आलं पाहिजे. ते पाणी पुसत आपल्या आई बापाला सांगायचं, माझा तुमच्यावर लई जीव आहे. जा पोरे, जिथं तुझा बाप उभा आहे तिथं जा पळत पळत, जिथं तुझी आई उभी आहे जा पोरा, आणि आपल्या आई बापाला अगोदर कडकड मिठी मार. जा पोरा, जा, लवकर जा, लवकर जा आणि तुझ्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. पोरा जा, तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार, घट्ट मिठी मार पोरी, घट्ट मिठी मार. तुझ्या आईला कडकडून घट्ट मिठी मार, तुझ्या बापाला कडकडून घट्ट मिठी मार. ए पोरानो, हा तुमचा बाप आहे, ही तुमची आई आहे बघ पोरा. ए हा तुमचा बाप आहे, ही तुमची आई आहे बघ. हे? सांगा या आई बापाची चूक काय आहे पोरानो? सांगा, सांगा या आई बापाची चूक काय? सांगा या बापाला पोलीस स्टेशनला उभं कराल का? सांगा या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकाल का? पोरानो पाया पडा, चला एकदा बापाच्या पाया पडा, आईच्या पाया पडा, चला. हे? सगळ्या लेकरांनी आपला उजवा हात वरती करा. चला सगळ्यांनी, खाली बसलेल्या सगळ्यांनी आपला उजवा हात वरती करा. आपल्या खाली डोक्यावर ठेवा, चला डोक्यावर ठेवा. डोळं झाका, डोळं झाका पोरानो, डोळं झाका. आई बापानं आयुष्य दिलं, आता डोळं झाका. डोळ्यासमोर आणा आपल्या आई बापाला. आई आणा आपल्या आई बापाला डोळ्यासमोर आणा. आला का आई बाप डोळ्यासमोर? आता मारा कडकडून मिठी आई बापाला आणि सांगा, पप्पा जीव गेला तरी चालेल, मी व्यसन करणार नाही. जीव गेला तरी चालेल पप्पा, मी व्यसन करणार नाही. पप्पा मी व्यसन करणार नाही. मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही. माझा तुमच्यावर लई जीव आहे पप्पा. घ्या शपथ पोरानो. हात खाली बसा, सगळे सगळे बसा. सब मंगल है, तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो, जिस माँ ने मुझे जन्म दिया उस माँ का मंगल हो. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल.